नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
राजन व कमळीची होणार आता भेट. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तुम्ही पाहिलंच असेल की आपल्या प कमळीला परत परीक्षा द्यायसाठी सांगितलेली असतं आणि ही परीक्षा कमळीने दिलेली देखील असते. पण त्यावेळेस आता बारी असते की रिझल्टची, कारण की अनिकाने असं काही करून ठेवलेलं असतं की त्याच्यामुळे कमळीला ते कॉलेज सोडून जावंच लागणार असतं. कारण की इकडे अनिकाच्या आजीने चक्क प्रिन्सिपल सरांना धम सांगितलेलं असतं की जर तुम्ही कमळीला पास केलं आणि त्या कॉलेजमध्ये ठेवून घेतलं तर तुमची नोकरी गेलीच म्हणून समजा. त्यावेळेस मात्र प्रिन्सिपल देखील ऋषी सरांचं न ऐकता कमळीला त्या कॉलेजमधून काढायचा प्रयत्न करत असतो. पण तरी देखील आपल्या ऋषीचा पूर्णपणे कमळीवरती विश्वास असतो आणि तो म्हणत असतो की काही जरी झालं तरी कमळीला ह्या कॉलेजमधून तुम्ही काढू शकत नाही, कारण की पेपरची तपासणी माझ्या डोळ्यांसमोर झालेली आहे आणि कमळी ए ग्रेडनी पास देखील झालेली आहे. त्यावेळेस मात्र प्रिन्सिपल सर देखील सगळ्या म्हणजे ऋषी सरांना सत्य सांगतात की जर कमळीला आपण ह्या कॉलेजमध्ये ठेवलं तर माझी नोकरी गेली म्हणून समज, कारण की हे सगळं त्या अनिकाच्या आजीने केलेलं आहे. कारण की अनिकाच्या आजीला वाटत असतं की कमळीने त्या शाळेमध्ये नाही राहिलं पाहिजे, कारण की हा सगळा कन अनिकाला प्रॉब्लेम असतो ना, त्याच्यामुळे कमळीला देखील त्या शाळेतून काढायचं असतं. पण त्या नालायक आणि महानालायक अनिकाला हे माहीत नसते की कमळीच खरीखुरी त्या कॉलेजची मालकीण असते. पण अजूनपर्यंत हे सत्य कोणाला देखील समजलेलं नसतं. तर इकडे आता कमळीने देखील आईला शब्द दिलेला असतं की ती कुणाकडे देखील जाणार नाही आणि कोण काय सांगेल यांच्याकडे देखील ती लक्ष देणार नाही. त्याच्यामुळे आता कमळीने तिच्या आईपायी कोणाला काही देखील तर ऋषी सर म्हणत असतात की काय जरी झालं तरी आपण राजन सरांसोबत एकदा बोलून बघायचं का, कारण की कमळीला असं शाळेतून काढणं योग्य राहणार नाही. त्यावेळेस मात्र कमळीचा रिझल्ट जरी ए ग्रेड आणि फर्स्ट क्लासने पास झालेली असेल तरी देखील कमळीला ह्या शाळेतनं काढणं चुकीचं आहे आणि हे तुम्ही अजिबात देखील बरोबर निर्णय घेतलेला नाही प्रिन्सिपल सरांना, असं ऋषी म्हणत असतो. आणि ऋषी अनिकाला हे देखील म्हणतो की तू एवढी मूर्ख मुलगी असशील हे मला कधी देखील वाटलं नव्हतं, फक्त आणि फक्त कमळीला ह्या कॉलेजमधून काढण्यासाठी तू ही सगळी नाटकं चालू केली हे मला आधी जर माहीत असतं ना तर तुझ्यासोबत माझी बोलण्याची देखील इच्छा नव्हती. तर एकीकडे ही अनिका नालायक समजत असते की ऋषी फ्युचरमध्ये तिच्यासोबत लग्न करेल, तिला अक्कल देखील नाही, बेअक्कल अगदी अगदी मुलगी आहे ती, कारण की ती तिच्या आजीसारखं आणि आईसारखं ह्या दोघींसारखं ती पूर्णपणे वागायला लागलेली असतं. तर रागिणीला देखील वाटत असते की तिची मुलगी खूप चांगलंपणे वागते, कारण की पण अनिकावरती जे काही संस्कार झालेले असतात ना ते एकदम भंगार आणि बकवास असतात, कारण की ती कसं सगळ्यांसोबत वागते हे तुम्ही पाहिलंच असेल. तर इकडे आता राजनला देखील टेन्शनच असतं की काही जरी झालं तरी माझी मुलगी आणि माझी पहिली बायको हे दोघीजण देखील मला सापडल्या पाहिजे आणि त्या दोघींसोबत देखील मला बोलायचं आहे. आणि इकडे एकीकडे तर राजनची आई सारखी पंडितला देखील विचारत असते आणि देवीकडे साकडं देखील घातलेलं असतं की काही जरी झालं तरी माझी मुलगी मला सापडू दे, कारण की माझ्या मुलाची पहिली मुलगी आहे ती मला सापडलीच पाहिजे आणि मला तिचं तोंड देखील पाहायचं आहे. तर हे सगळ्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू असतात. पण एकीकडे ही मात्र हे सगळं घडत असताना मात्र अनिकाची आई म्हणजेच रागिनी एवढी मूर्ख असते की ती चक्क त्या आता कमळीला शाळेतून बाहेर कायमचं काढून टाकायचं ठरवते. पण मित्रांनो पुढे महाट्विस्ट असा घड ज्यावेळेस कमळीला त्या शाळेतून काढण्याचा प्रयत्न चालू असतो त्यावेळेस मात्र राजन सर त्या कॉलेजमध्ये काहीतरी कामानिमित्त येतात आणि ते बघतात तर कमळीला. ज्या क्षणी ते कमळीला बघतात त्या क्षणी त्यांच्या डोळ्यात पाणी येतं, कारण की त्यांना कळतं की ह्या मुलीचा आणि आपला काही ना काहीतरी संबंध आहे. कारण की कमळीचे खरे बाबा तर राजन सरच असतात, हे तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल. तर एकीकडे मात्र कमळीने तिच्या आईला देखील शब्द दिलेला असतो की ती काही जरी झालं तरी मुंबईमध्ये कुठे देखील फरकणार नाही आणि ती मुंबईमध्ये फक्त शिक्षण घेण्यासाठीच गेलेली असते. आणि ती म्हणते की माझ्या पाठीमागे देवीचा हात आहे, त्याच्यामुळे मी काही देखील चुकीचं करणार नाही. हे सगळं तिच्या मनामध्ये चालू असतं. पण आता चक्क कमळीला त्या कॉलेजमधून काढून टाकलं तर कमळीला माहीत आहे की तिला शेवटी गावाकडेच जावं लागणार आहे आणि शेवटी सगळं काही तिची आई सांगेल त्याचप्रमाणे ऐकावं लागणार आहे. पण आता पुढे मित्रांनो साक्षात देवीचाच चमत्कार होतो आणि कमळी आणि राजन सर या दोघांची भेट होती. त्यावेळेस मात्र राजन सर कमळीपाशी जातात आणि कमळीला म्हणते की तू ओळखलं का मला बाळा, मी तुझे बाबा. पण हे सगळं चालू असताना कमळी अजिबात देखील तिच्या वडिलांना ओळखू शकत नसते, कारण की तिला कळतच नाहीत की हे तिचे बाबा आहेत का कोण आहेत. कारण की खूप लहानपणीचा खूप मोठा किस्सा झालेला असतो, हे तुमच्या सगळ्यांना चांगलाच माहीत झालेला असेल. पण त्याच वेळेस मात्र कमळी, तिची आई आणि तिचे बाबा हे सगळे एकमेकांपासून दूर गेलेले असतात आणि ह्या अनिकाला वाटत असतं बेअक्कल मुलीला की हे सगळं कॉलेज तिचं आहे, तिच्याकडे खूप सारा पैसा आहे. पण हे सगळं शक्य झालेलं असतं फक्त कमळी आणि कमळीच्या आईमुळे, कारण की खरं काय आहे हे लवकरच सगळ्यांसमोर बाहेर सत्य उघडकीस येणार. ज्यावेळेस राजन सर मात्र आपल्या कमळीला भेटण्यासाठी जातात त्यावेळेस मात्र कमळी राजन सरांना अजिबात देखील ओळख देत नाही, कारण की कमळीला माहीतच नसत की हेच तिचे खरे बाबा आहेत म्हणून. पण त्यावेळेस मात्र मित्रांनो आता पुढं महा ट्विस्ट असाच राहणार आहे की तुम्हाला काय वाटते, राजन सर आपल्या कमळीला ओळख दाखवून तिला घरी घेऊन जातील का? आणि ज्यावेळेस मात्र कमळीला कळेल की कमळीला कळेल की अनिका देखील राजन सरांच्याच दुसऱ्या बायकोंची मुलगी आहे तर काय होईल मित्रांनो? हा खूप मोठा भयंकर पुढचा ट्विस्ट आहे. तर मित्रांनो हे अपडेट तुम्हाला खूप काही दिवसांनंतर पाहायला भेटेल. पण मित्रांनो राजन सर आणि कमळीची भेट होणार आहे. पण हे सगळं होत असताना जर कमळीच्या आईला कळलं की कमळी आणि राजन सर हे एकमेकांना भेटले होते तर कमळीला पुन्हा मुंबईमध्ये राहण्यास परवानगी भेटेल का नाही, हे खूप मोठं महाभयानक ट्विस्ट असणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते, आपली कमळी राजन सरांना ओळखेल का नाही? प्लीज कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटते, ह्या बाप आणि लेकीची भेट झाली पाहिजे का नाही, हे देखील कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पुढील अपडेटमध्ये, पण त्याच्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करा, सोबतच बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण की सगळ्या अपडेट तुम्हाला इथेच पाहायला भेटतील. धन्यवाद.